नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educational marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमी या विषयावर दहा ओळी निबंध पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नागपंचमी. पहिली ओळ, नागपंचमी हा श्रावण महिन्यात येणारा पहिला सण आहे. दुसरी ओळ, नागपंचमी हा हिंदूंचा एक प्रसिद्ध सण आहे. तिसरी ओळ, हा सण श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. चौथी ओळ, या दिवशी नागाची पूजा केली जाते. पाचवी ओळ, नागदेवतेला दूध, लाह्या असा नैवेद्य दाखविला जातो.
सहावी ओळ, ग्रामीण भागात सर्व स्त्रिया एकत्र येऊन पारंपरिक वेशभूषा करून वारुळाजवळ जाऊन त्याची पूजा करतात. सातवी ओळ, या सणाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. आठवी ओळ, भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी कालियामर्दन केले असे मानले जाते. नववी ओळ, शेतकरी या दिवशी शेतात खुरपणी, नांगरणी, कोळपणी करत नाहीत. दहावी ओळ, सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते, त्यामुळे नागपंचमीची प्रथा आजही प्रचलित आहे. निबंध आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.